आज मुक्ताईनगरमध्ये आपण भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या वतीने निवडणुका लढत आहेत काय सांगणार आम्ही पहिल्यापासून काँग्रेस विचार सभणीचे लोक होतो आणि याच्या आधी आमच्या घरातून कुणीही सक्रिय राजकारणात कुणीही नव्हतं त्याच्यामुळे मी आज एक पहिला व्यक्ती आमच्या घरातला की जो सक्रिय राजकारणामध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे संविधान संविधान सेक्युलरिझम या गोष्टी आपण फॉलो करतो आणि लोकशाही या सगळ्या गोष्टी जर जिवंत ठेवायच्या असतील तर काँग्रेस असणं खूप महत्त्वाचं आहे मागील तीस वर्षापासून काँग्रेसचा इथं कुणी सदस्य नव्हता तर आपण मी आमच्या इथं तुम्ही विचार केला आम्ही की नॉट बी आपण का नाही आपण कुठं कुठून काँग्रेससाठी एक प्रयत्न करायला काही हरकत नाही आणि मी काँग्रेसची उमेदवारी घेतो मुक्तानगरमध्ये प्रभाग क्रमांक आठमध्ये बरेचसे अडचणी आहेत लोकांच्या सांडपाण्याच्या समस्या इथं दिसून ना आलेल्या नागरिकांच्या याआधी प्रकाशित केलेल्या होत्या वृत्तामध्ये त्याबद्दल काय सांगणार ॲक्च्युअलमध्ये तो विषय मागील नगरसेवक किंवा सीओ साहेब यांच्या लेवलला त्यांनी तो विषय मिटवला पाहिजे होता ड्रेनेज सिस्टीमचा सर्वात मोठा इशू आहे पोलीस पोलिसांच्या मागे ड्रेनेज सिस्टीम तर सांडपाण्याचा एवढा इशू आहे की ज्या लोकांनी सारखं भयंकर हजार जे आजही म्हणजे शक्यता आणि पसरतही आहे तर तो त्यांनी त्यांच्या लेवलवर मिटवला नाही पण मी एक इंजिनियर व्यक्ती आहे आणि आमच्या घरात क कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत तर आम्हाला माहिती आहे की तो विषय कसा सॉर्ट आउट केला पाहिजे ड्रेनेज सिस्टीममध्ये कधी फ्लो असताना हा ग्रॅव्हिटेशनली असतो आपण हा तिथं मी ज्यावेळेस त्यावेळेस समस्या बघितली तर गटारीचा फ्लो हा ग्रॅव्हिटेशनली नसून तो अपोजिट डिरेक्शनला आहे तर त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणारच नाही तर आम्हाला त्याबद्दल नॉलेज असल्यामुळे हंड्रेड पर्सेंट वी विल सॉल्व्ह दॅट प्रॉब्लेम आम्ही तो प्रॉब्लेम शंभर टक्के सॉल्व्ह करणार म्हणजे करणार आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा विषय असे आहेत की सर्वात मोठा इश्यू जो आहे तर तो पाण्याचा विषय शुद्ध पाणी आजपर्यंत बऱ्याचशा योजना येऊन गेल्या पण आजपर्यंत कुठेही शुद्ध पिण्याचा पाण्याचा प्रश्न आजही लोकांचा सॉल्व्ह झालेला नाही आहे तो शंभर टक्के आम्ही आपल्या लिवलावर शंभर टक्के प्रॉब्लेम सॉल्व करायचा प्रयत्न हा करणार आहे आणखी बऱ्याचशा ज्या समस्या असतील आमची ज्यात बरेचसे हे गरीब कुटुंबात कुटुंबातून लोक लोकं हे श लोक हे पूर आहेत जे शिक्षणासाठी हे करत आहेत त्यांना योग्य ते मार्गदर्शन आणि जी काही जबाबदारी आहे पुढे जायची त्यासाठी आपण प्रयत्न करतो मार्गदर्शनासाठी करणार आहोत आणखी एकंदरीत आपल्या प्रभागामध्ये काही सुशिक्षित बेरोजगार मुलं आहेत त्या बाबतीमध्ये आपले काय विचार आहेत सुशिक्षित मुलं आहेत पण त्यांना बऱ्याचशा वेळेस असं असतं की त्यांची एज्युकेशन घेऊन पुढे जाण्याची खूप इच्छा शक्ती असते पण एक सर्वात महत्त्वाचा विषय असतो मार्गदर्शन तर गाईडलाईनसाठी किंवा ते मिळवून देण्यासाठी आणि त्याच्यातून ते पुढे कसे जाऊ शकतात त्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे नगरपंचायतमध्ये आतापर्यंत पहिल्यांदा उच्च शिक्षित उमेदवार उभा राहिले त्याच्यापासून तुमचं तुम विजन तयार असेल पुढच्या आम एक आमचा जाहीरनामा एक आम्ही एक तयार केलेला आहे आणि त्याच्या ज्या ज्या गोष्टी पॉसिबल आहेत जर मी पहिलेच सांगितलं की पिण्याचा पाण्याचा प्रॉब्लेम तर सोल्व्ह करून पाणी त्याच्यानंतर एक शो फीट किंवा इथं बऱ्याचशा वेळेस टँकर म्हणजे पाणी टँकरही भरपूर प्रमाणात आहे तर त्याआधी आम्ही एक टँकर मोफत टँकरची एक व्यवस्था केलेली आहे आणि आम्ही एज्युकेशनली म्हणजे तुमच्या म्हणण्याप्रमाणे एज्युकेशन असल्यामुळे ऑब्वियसली मी एज्युकेशन या गोष्टीवर भरपूर भर देणारच आहे की लर्निंगसारख्या बऱ्याचशा गोष्टी आम्ही हे करणारच आहे लोक मीडियामध्ये एक आपला व्हिडिओ व्हायरल झालेला होता की आपण घंटागाडी कचऱ्याच्या व्यवस्थेवरती खूप पद्धतीने तुम्ही त्यांना मार्गदर्शन करत असताना पण घंटागाडी कचरा येथील जे काही ठेकेदार आहेत त्या व्यवस्थित काम करत नाही एक आपला व्हिडिओ व्हायरल झाल्यावर त्या बाबतीत काय सांगणार आज जरी दिल्लीपासून दिल्ली म्हणा किंवा महाराष्ट्रात म्हणा दिल्लीपासून ते गल्लीपासून त्यांची जरी सत्ता असली तरी गल्लीत कचरा यांचाच आहे आणि त्याची कचराही जमा केला जात नाही आणि त्याची विलयाडू व्यवस्थित जात नाही त्यावेळेस त्या बाबतीत बऱ्याचशा तक्रारी ह्या मी या तक्रारी केल्या होत्या आणि ऑब्विसली तो विषय तर अरे डोक्यात आहे तो सर्वात पहिले शॉर्ट आउट करण्यासाठी जे काही पाहत सर्व पहिले प्रयत्न करावा लागणार मी ते करणार आहे आणि ते हंड्रेड पर्सेंट आऊट करणार होतो आपल्या जनके परिवारामध्ये आतापर्यंत राजकारणामध्ये कोणीही सक्रिय नव्हतं आणि आपल्या परिवारामध्ये जसे आपले वडील झाले आपले मोठे वडील झाले आणि तुमचे काका झाले हे शैक्षणिक पद्धतीने फार नोकरीवरती असताना देखील आपल्या परिवारातील कुठल्याही व्यक्ती राजकारणामध्ये सक्रिय नाही झाले पण तुम्ही काँग्रेसच का निवडला तर आपण बरोबर सांग सांगित म्हटलं की याआधी आमच्या घरातून कोणीही राजकारणात सक्रिय नव्हतं माझे काका मोठे वडील वडील हे गव्हर्नमेंट सर्वंट होते तर ऑब्विसली ते तर पक्ष कुठल्याही पक्षाचं काम करू शकत नाही पण आमच्या घरामध्ये लहानपणापासून काँग्रेस विचारधारा होती आम्ही लोकशाही संविधान मानणारे लोक आहे आणि लोकशाहीचे मूल्य जपणारे लोक आहे तर ऑब्विसली आम्ही काँग्रेस फॉलो करत होतो आणि एक तो सर्वात मोठं रिझन होतं की काँग्रेस जॉईन करतो